नमस्कार मित्रांनो, तर आर्यन करतंय इकडं अभ्यास, त्रिशा हसत खेळत बघती सगळ्यांना आणि इकडं बसलाय आमचा बोचऱ्या. अभ्यास करत नाही, काय करत नाही आणि काय म्हणतंय मला सरांनी अभ्यास सांगितलाच नाही. यानं खाल्ले आता साखर, आपल्या गोड गोड पिल्लूनं खाल्ली गोड गोड अशी साखर. आर्यन, ऐ आर्यन, रोहनला काही येतंय का रे?
येत नाही.
पाडा म्हण बरं तू.
कितीचा?
सातचा म्हण.
सातचा, मी 11चा म्हणू का?
सातचा म्हण की.
11चा म्हणतो, 11चा.
बरं, पहिला 11चं म्हण. त्रिशा चुप.
11, 11 20, 11 33, 11 चौक 44, 11 पाच 55, 11 चौक 66, 11 सात 47, 11 आठ 88, 11 नऊ 99, 11 10 100.
आणि सातचा म्हण बरं आता.
सातचा येत नाही.
सहाचा, सातचा रे. हा, ए, सात एक सात, सात दोन्ही सात त्रिक सात चौक साता पाचा सात सकून साती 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 आठी सात नव सात दहा वरी बघून इकडं म्हण की, खाली कुठं बघायला?
14. 21. 28. 35. 42. 49. 54. 63. 70.
बरं हा, सहाचा म्हण. सहा एक.
सहा सहा, सहा दोन 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा सत्ते 42, सहा छक्का 56, सहा नऊ 72, सहा दहा 70.
साई नऊ पहिले किती म्हणला? चुकत नाही रे ते, ते म्हणते बराबर. वाचतंय धडा धडा. ते दुसरीला आहे, ते तिसरीला आहे आणि चौथीला.
चौथीला आहे.
आणि अभ्यास करत नाही, काय नाही, ते करतंय आलं की शाळेतनं. तिकडं आमचे बाबा पाणी प्यायलेत. मस्त पाऊस, पावसाचा आभाळ रोजच आहे आणि रोजच पाऊस आहे बाबा.
पाणी प्यायले.
थोडं मग थोडं बहुत थोडं बहुत चालूच असतंय. हे काय मस्त आता पण चालूच आहे थेंबा थेंबा. लय गिचगिच होऊन जाते चिखल आणि तेन लय. मला तर लय चिडचिड होते अशानं. हे असं आमचं परिसर, आबाळ. इकडं तुमची वहिनी करती स्वयंपाक. ते आपलं गॅस आणला बाबा भरून. चाल काय ते कामच करत नाही चुलीवरती मगन. सो मग उपाशी झोपावं लागतंय. लाकडं पेटाना गेली तो, त्यामुळं आणलं. त्यानं स्वयंपाक केला पण ज्वारीची भाकरी बनवून झाल्यात. तर आता अद्रक, लसूण, कोथिंबीर मिश्रण तयार होतोय. मासं आणलेत, ते बनवणार आता. मग मी खाणार आणि मग मी जाणार. इकडं आमची मांजर आमच्या घरात. का जाऊ उपाशी? हा, पटकन कर, भूक लागली मला, जायचंय.
त्रिशा, जा म्हण पप्पाला उपाशी.
उपाशी जायला का बरं उपाशी जाणार मी? आणि उपाशी गेल्याच्या नंतर मग बाहेर 200 रुपयाचं खाणार मग. Do you understand? वरना याद दिला दूंगा माहेरकडला बस स्टँड. <laughs> चालू द्या तिचं, तिचं चालू द्या. आता निघतो मी पण बाहेर. मला इथं थांबू वाटत नाही जास्त किचन घरात. ए ढगान. तिकडे एक मांजर बघितली ना, आत्ताच पळाली ती. आणि इथं एक गेली ती. आमच्या घरात एक 10-12 मांजरेच आहेत, तरी आता कसं ते आम्ही बारके बारके पिल्ले असं देऊन टाकलेलं खूप जणाला. आणि काही आता मांजरं कसं होतोय माहीत आहे का, की समजा आम्ही कुठं बाहेर गेलोय आणि घरात अडकले, ते लवकर निघत नाही. आणि समजा चुकून माकून दार लावून आपण गेलो की मध्येच घाण करतात मग ते मांजरं. आणि त्याचा वास तर कसला बेकार असतोय. त्यामुळं मांजरांची संख्या आम्ही घरातून कमी करतोय की देऊन टाकतोय कोणाला पण असं. भरपूर नाही पाळलेले तरी पण येतात, कुठले पण येतात इथंच. मस्त वाटतोय ना सीन असं बघायला गेलं की. कॅमेरा पण एकदम झक्कास. अय संदीप, अय कुठं?
नेताजी, लय पाऊस पडायला नेताजी, मी काय करू नेताजी?
इकडे ये, इकडे ये.
येतो, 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 येतो नेताजी.
अन काय व्हायलंय?
पाऊस बघ नेताजी, कसलं पडायलंय वरून.
मग पाऊस वरूनच पडतोय, खालून पडतोय काय?
काय नेताजी?
कामा पोट मरायलंय का?
नाही, काय नाही. हा.
गरीबावानी बोल की जरा इवळून मग. काय नाही व.
काय नाही व. पोट लई मरायलंय हो. काय करू आता? आता जेवलंय, अजून जेवायचंय.
आता जेवलास, अजून जेवायचं आणि तुझं पोट उपाशी मरायलंय.
माझा भाऊ आहे.
आर्यन, तुझा अभ्यास झाला का?
झालं, 2 मिनिटं. खेर, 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 खेर होते.
सुरू झाला रे पाऊस, पत्र्यांचा आवाज गरजायला लागला.
नेताजी, बघ इकडं काय.
ते तुझं घर आहे?
माझे घर आहे.
कसलं घर आहे?
इकडं आहे.
सगळ्या फरशा फुटल्या.
काय नेताजी, काय करू मी? तुझी गाडी एक नंबर आहे की चालवायला.
माझी गाडी, तुझी गाडी तिकडे उभारली की.
नाही रे नेताजी, माझी पेट्रोल नाही याच्यात.
पेट्रोल नाही?
हा.
मग टाक की पेट्रोल.
पैसे बघू दे.
हा?
पैसे बघू दे, थांब रे.
पैसे बघतोस काय? हा, बघ बरं.
थांब रे, बघू दे.
पॉकेट पण आहे का? बाप रे बाप. अरे अंगठी दे की मला.
1000 रुपये आहे बाबा, उद्या टाकतो बाबा, आता नाही.
आता गरीब तर आहे म्हणत होता आणि पैसे तर आहे ते की.
काय करू आता?
चल, पार्टी करू आपण दोघं, जाऊ धाब्याला.
लवकर, लवकर, लवकर.
जायचं का?
चल.
खरं?
खरं.
चल. बघा मित्रांनो, आता आम्ही चाललो जेवायला. हो, तुम्ही पण या जेवायला.
काय लाईक करा, फॉलो करा.
हा, लाईक करा, काय काय सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेताजी, आता मी चाललोय.
ए!